खूप वाईट गोष्ट अशी वाटली. त्यांनी हे जे केलं कृत्य ते खूप वाईट वाटलं. हे बोलून मी माझं भाषण संपवतो. जय जय मल्हार.
तुम्ही जुन्नरला दाखवून द्या. आपण म्हणता का नगरवरून चोऱ्या करायला रामोशी समाज येतो. साहेब, आम्ही अहमदनगरचे आहोत. अहो, अहमदनगरला अहिल्यानगर नाव दिलेलं आहे. तुम्हाला विसर पडला का या बलुती समाजाचा? अहिल्यानगर हे आता झालेलं आहे, तुम्ही अहमदनगर म्हणता. पहिले आता तुम्ही अभ्यास करा आणि तुम्ही या ठिकाणी जाहीरपणे सांगता आमचा रामोशी समाज या आळेफाटा नगरीमध्ये कुठेतरी असं जुन्नर तालुक्यात असं हमाली करतो हे ध्यान धरा. हा चोऱ्या कधी करत नाही. या समाजाची परंपरा आता या ठिकाणी अनेक वक्त्यांनी सांगितलेली आहे. त्यामुळे तुम्ही जाणीवपूर्वक शब्द वापरला. रात्री या ठिकाणी आम्हाला विपुलभाऊ असेल किंवा बबलू शेट असतील, राहुल शेट्टर असतील, यांनी मेसेज कळवला. तो मेसेज आम्ही दौलतानापर्यंत कळवला. आज अखंड महाराष्ट्र राज्यामध्ये या आमदाराविषयी तीव्र भावनाची जाळपोळ चालू आहे. तरी या ठिकाणी आता आळेफाट्यामध्ये सर्व कार्यकर्ते जमलेले आहे आणि या ठिकाणी निवेदन देणार आहे. थोड्या वेळात या ठिकाणी नानांचा फोन येणार आहे. या ठिकाणी आम्हाला प्रतिनिधी म्हणून नानांनी या ठिकाणी लावलेले आहे. तरी आपण सर्वांनी आता या ठिकाणी जमायचं, इथून पुढे निवेदन द्यायचं आहे.
जी रामोशी समाजावर टीका केलेली आहे ती आम्हाला बिलकुल मान्य नाही. त्यांनी ऑलरेडी चोरीचे आरोप करायला नको होते किंवा चोरीचा आरोप केला. त्यांना कुठले रामोशी समाजाचे चोर सापडले किंवा त्यांनी कुठल्या गुन्ह्यांमध्ये रामोशीचा हा अमका अमका चोर आहे असं पहिल्यांदा त्यांनी साबूत करायला पाहिजे होतं आणि मग बोलायला पाहिजे होतं. तर यावर माझी एकच विनंती आहे.
ताई, तुमची मागणी काय? मागणी काय?
आमची मागणी की त्यांनी हात जोडून आमची विनंती माफी मागावी. इथं पूर्ण समाजाला त्यांनी काय बोललेत काय नाही याची त्यांनी शहानिशा करावी आणि इथं चौकात यावं आणि आमच्या उमाजीराजे आद्य क्रांतीवीर जो पुतळा आहे त्यांच्या समोर त्यांनी जाहीर माफी मागावी.
तुम्ही निषेध करताय घटनेचा? निषेध करताय या वक्तव्याचा?
आम्ही याचा जाहीर निषेध करत आहोत.
जो काय आमच्यावर शिक्का पडलेला होता तो काढण्यासाठी आम्हाला समाजाला एकत्र येऊन आता कुठेतरी 10-12 वर्षापूर्वी आमचे आद्यक्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांच्यावर जो गुन्हेगारीचा शिक्का पडलेला होता तो गुन्हेगारीचा शिक्का काढण्यासाठी समाजाला अहोरात्र झटावं लागलं, सरकारला हे पटवून द्यावं लागलं आणि इंग्रजांच्या चुकीच्या लिखाणामध्ये लिखाण जे आहे ते बदलावं लागलं आणि त्यामुळे आम्हाला आमच्या राजाला आद्यक्रांतीवीरांच्या यादीत आणावं लागलं. आणि एवढा खटाटोप करून सुद्धा पुन्हा आम्हाला तुम्ही पाठीमागे नेता का? पुन्हा आम्हाला आमच्यावर चोरीचा शिक्का मारता का? तुम्ही जर आमदार आहेत, एखाद्या तालुक्याचं नेतृत्व करता आणि त्या समाजाने आपल्याला काही मदत केली का नाही हे बघण्याचं काम पाठीमागं वळून आपले तुम्ही ज्यावेळेला उभे होता आता लोकप्रतिनिधीला त्यावेळेला जे बॅनर छापलेलं होतं त्या बॅनरवरती उमाजी नायकांचा फोटो तुम्ही लावलेला होता आणि त्या फोटोमुळं मी एक पोस्ट टाकली होती व्हॉट्सअपला की त्या व्हॉट्सअपच्या पोस्टमध्ये मी असं टाकलं होतं की जे जे प्रतिनिधी उभे आहेत त्यांनी कोणीही आपल्या उमाजीराजांचा उल्लेख केला नाही, कोणीही आपल्या जातीविषयी आत्मीयता दाखवली नाही, सगळेजण उदासीन आहे. पण दादांनी मात्र त्यांच्या बॅनरवरती उमाजी नायकांचा फोटो टाकून आपल्या समाजावरती निष्ठा प्रेम दाखवलेलं आहे आणि त्यामुळे समाजांनी दादावरती मतदानाच्या रूपातून प्रेम व्यक्त करावं असं सांगून आम्ही तुम्हाला रामोशी समाजाची जेवढी काही मतदान असेल ते करण्याचा प्रयत्न केलेला आहे. रामोशी समाजातल्या प्रत्येक घटकाने तुम्हाला मतदान केलेलं आहे. जे 53 आमदार महाराष्ट्रामधून निवडून आलेले आहेत की जे काठ्यावरती होते पण रामोशी समाजाच्या मतानं ते निवडून आलेले आहेत, त्या 53 आमदारामध्ये दादा तुम्ही सुद्धा आहात. जुन्नरच्या सगळ्या रामोशी समाजाने तुम्हाला एकमेव पाठिंबा दिला आणि तुम्ही पोटात एक आणि होटात एक ही तुमची प्रवृत्ती बरोबर नाही आहे. दादा, तुम्ही आमची कामं करायला पाहिजे होती, आम्हाला बरोबर घ्यायला पाहिजे होतं, परंतु आम्हाला बरोबर न घेता आज पुन्हा एकटं पाडण्याचा प्रयत्न करताय. तुम्ही जर म्हणताय उमाजी नायकांवरती प्रेम आहे, उमाजी नायकांबद्दल मी चांगलं बोलतो, समाजावर प्रेम आहे, मग तुमच्या तोंडातून अशा प्रकारे रामोशी समाज सुरुवातीला का आला? तुम्ही फाशेपरद्याने रामोशी समाज म्हटला की नगर जिल्ह्यातून रामोशी समाज येतो, मग तुम्हाला रामोशी समाजच का ते आठवला? याचा अर्थ दादा तुमच्या पोटात एक आहे आणि होटात एक येते, म्हणजे हे बरोबर नाहीये. तुम्ही कुठेतरी विचार करा. आमच्या रामोशी समाजाची सगळ्यांची मागणी आहे दादा की आम्ही जशा प्रकारे तुमच्यावरती विश्वास ठेवला तुम्ही त्या विश्वासाला जागले नाही आणि म्हणून आम्ही या वक्तव्याचा जाहीरपणे या ठिकाणी निषेध करतो. आणि इथून पुढे जर समाजाविषयी कोणी अशा प्रकारची वक्तव्य केली तर समाज त्याला माफ करणार नाही. कुठल्याही प्रकारे समाज एक होईल आणि आहेच, समाज एकत्र येईल आणि ज्यांनी ज्यांनी म्हणून समाजाला त्रास देण्याचा प्रयत्न कराल त्याची आम्ही गय केली जाणार नाही.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.